मविआचा जागावाटपाचा फॉर्म्युला अंतिम झाल्याचं बोललं जातंय. या जागावाटपानुसार शरद पवार गट दहा जागांवर लढण्यासाठी सज्ज झाल्याचं देखील सांगण्यात येतंय. आज राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या नेत्यांची बैठक झाली. याच बैठकीत या दहा जागांवर अंतिम शिक्कामोर्तब झाल्याचं सांगण्यात येतंय. शरद पवार गट कोणत्या दहा जागा लढवेल आणि या जागांवर कोणते दहा उमेदवार पवारांकडे असणार आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय डीसी मराठी. शरद पवार गट लढवणारी पहिली जागा असेल ती म्हणजे बारामती लोकसभेची. बारामतीतून सुप्रिया सुळे या निवडणूक लढवतील. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार यांचं नाव जवळपास निश्चित आहे. आणि विशेष म्हणजे बारामतीतला सामना हा जर तिरंगी झाला तर शरद पवार सुप्रिया सुळे यांच्या समोरच्या अडचणी वाढतील असंच दिसत आहे. कारण इथून विजय शिवतारे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याची घोषणा केली. मग अशा वेळी अजित पवारांना विरोध करणाऱ्या मतांमध्ये विभाजन झालं तर सुप्रिया सुळे यांच्या ही जागा धोक्यात येऊ शकते. सध्या तरी अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार यांचं नाव जरी निश्चित नसलं तरी या ठिकाणी सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशीच लढत होईल असं समजलं जात आहे. दुसरी जागा आहे ती शरद पवार गट लढवेल ती अहमदनगरची. अहमदनगर दक्षिणसाठी शरद पवार गटाकडून पारनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार nilesh lanke यांना शरद पवार गटातून उमेदवारी देण्याची शक्यता आहे. त्यांनी तशी तुतारी घेत प्रचाराला सुरुवातही केली आहे. अहमदनगर दक्षिणसाठी भाजपकडून सुजय विखे यांना उमेदवारी जाहीर झाली असून सुरुवातीला अजित पवार सोबत असणारे nilesh lanke आपण दोन्ही पवारांसोबत आहोत असे संकेत आधीपासूनच देत होते. अखेर शरद पवारांची भेट घेतल्यानंतर जरी पक्षप्रवेश झाला नसला तरी आपण शरद पवारांसोबतच आहोत असं सांगत त्यांनी नगरमध्ये प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यामुळे नगरचे लंकेच हे शरद पवार गटाचे उमेदवार असतील हे जवळपास निश्चित आहे. शरद पवार गट लढवणार असणारी तिसरी जागा आहे शिरूर. शिरूर लोकसभेची जागा अजित पवारांनी amol kolhe यांना आव्हान देऊन प्रतिष्ठेची केली आहे. त्यानंतर amol kolhe यांनी अजित पवारांना प्रत्युत्तर दिल्याने शिरूरचा हा प्रचार रंगतदार होणार आहे. बारामती नंतर असा मतदारसंघ असेल जिथे अजित पवार विरुद्ध शरद पवार गट असा थेट सामना रंगेल. अजित पवार गटाकडून इथे उमेदवारी शिवाजीराव आढळराव पाटील यांनाच मिळेल असा जवळपास निश्चित समजला जात आहे. शरद पवार गट लढणार अशी चौथी जागा आहे बीड लोकसभेची. बीडमधून शरद पवार गट सक्रियपणे डावपेच आखताना दिसत आहे. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर बीडची जागा पवार गटाकडे येऊ शकते. बीड लोकसभेचा निकाल हा धक्कादायक असू शकतो असं मत राजकीय विश्लेषक बोलून दाखवत आहे. महत्वाचं म्हणजे पंकजा मुंडे विजयी झाल्या तर हा मुंडेंच्या पंकजा मुंडेंच्या राजकीय कारकिर्दीचा पुनर्जन्म ठरू शकतो. अशा वेळी पंकजा मुंडेंचं राजकारण कायमचं थांबवण्यासाठी पंकजा मुंडे यांचे विरोधक या जागेवर फिल्डे फिल्डिंग लावताना दिसत आहे. शरद पवार गटाकडून इथे नरेंद्र काळे यांचं नाव चर्चेत आहे. शरद पवार बीडमधून बजरंग सोनवणे यांच्या नावासाठी सुद्धा आग्रही होते, पण विश्वासार्हता या निकषामुळे बजरंग सोनवणे यांच्याऐवजी नरेंद्र काळे यांचा पर्याय समोर आणला आहे असं सांगण्यात येते. बीड नंतर शरद पवार गट लढवणार अशी पाचवी जागा आहे ती माढा लोकसभेची. माढ्याचा तिढा सोडवण्याचं काम भाजपचं हायकमांड करत होतं. mohite patil घराण्याकडून रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीला कडाडून विरोध होता.
रामराजे नाईक निंबाळकरांनी सुद्धा रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या नावाला विरोध केला होता. मग अशा वेळी रणजित निंबाळकर यांचं तिकीट कट होऊन mohite patil किंवा रामराजे निंबाळकर यांच्या घरात तिकीट दिलं जाईल अशा चर्चा होत्या. पण भाजपच्या हायकमांडने पुन्हा एकदा रणजित निंबाळकर यांच्या नावावरती शिक्कामोर्तब केलंय. त्यामुळे इथली राजकीय समीकरणे पुन्हा एकदा बदलतील असं सांगण्यात येत आहे की त्यांना शरद पवार गटाने उमेदवारी दिली तर शरद पवार गटाची पहिली पसंती असेल ते धैर्यशील mohite patil. mohite patil घराण्याची अस्वस्थता हे पवार हेरू शकतात, मात्र भाजपाच्या विरोधात जाण्याचं धाडस mohite patil घराण्याने दाखवलं नाही तर इथे शरद पवारांच्या तुतारी चिन्हावर लढू शकेल असा चेहरा पवारांना मिळणे कठीण ठरू शकतं. तुर्तास तरी पवारांच्या तुतारी चिन्हावर लढण्यासाठी पवारांची पहिली पसंती धैर्यशील mohite patil यांचीच असू शकते. शरद पवार गट लढवणार असणारी सहावी जागा असणार आहे ती साताऱ्याची. साताऱ्यातून शरद पवार गटाचे श्रीनिवास पाटील हे स्टँडिंग खासदार आहेत. भाजपचे राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले यांनी सुद्धा लोकसभा लढवण्याची तयारी केली आहे. मात्र पहिल्या दोन्ही यादीत उदयनराजे यांचं नाव नसल्याने एकतर ही जागा अजित पवार गटाला सोडण्यात येईल किंवा उदयनराजेंना तिकीट नाकारलं जाईल अशा चर्चा सध्या सुरू आहेत. भाजपमध्ये साताऱ्याबाबत या गोष्टीवर नसणारा ताळमेळ शरद पवार पदरात पाडून घेताना दिसतील. इथून शरद पवार गटाचे सारंग पाटील किंवा बाळासाहेब पाटील शरद पवार गटाचे उमेदवार असू शकतात. सारंग पाटलांच्या नावाला शरद पवार हे अनुकूल असून ही जागा श्रीनिवास पाटील यांच्या घरातच ठेवण्याचा शरद पवारांचा कल आहे असं सांगण्यात येतंय. साताऱ्यानंतर शरद पवार गट लढवणार असणारी सातवी जागा आहे रावेर लोकसभा मतदारसंघाची. रावेरमधून पुन्हा एकदा रक्षा खडसे यांना भाजपनं तिकीट दिलंय. रावेरच्या या जागेवर बारामतीप्रमाणे नणंद विरुद्ध भावजई असा सामना होईल असं वाटत होतं, पण एकनाथ खडसेंनी आपण निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्ट केलं आणि सोबतच रोहिणी खडसे या सुद्धा लोकसभा लढणार नसल्याचं सांगितलं. त्यामुळे रावेरची जागा ही शरद पवार गटाकडे जाऊन सुद्धा शरद पवार खडसे शरद पवारांना खडसेंकडून फसवण्यात आलं अशी भावना कुठेतरी या मतदारसंघात तयार झाल्याचं दिसत आहे. याच दरम्यान अजित पवार गटाचे नेते असणारे रवींद्र पाटील यांनी सुद्धा शरद पवारांची भेट घेतल्याने रावेरमधून ते सुद्धा उमेदवार असू शकतात असं बोललं जात आहे. यातली आठवी जागा ती म्हणजे वर्ध्याची, जी शरद पवार गट लढवेल अशा ज्या जागा होत्या त्यामध्ये सुरुवातीला वर्ध्याची जागा नव्हती, पण आता सध्याच्या चर्चा ज्या आहेत त्यामध्ये शरद पवार गट वर्ध्याची जागा सुद्धा लढवणार आहे. वर्ध्याची जागा खरं तर तशी परंपरागत काँग्रेसची आहे. सुप्रिया सुळे पासून ते चंद्रशेखर बावनकुळे निवडणूक लढवतील अशी या जागेवर चर्चा सुरू होती, पण आता काँग्रेसची ही परंपरागत जागाही राष्ट्रवादीचे शरद पवार गट लढवेल असं निश्चित आहे. भाजपकडून येथे दोन वेळेस खासदार असलेले रामदास तडस यांना पुन्हा तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. आता त्यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून माजी आमदार हर्षवर्धन देशमुख हे निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. यासोबत समीर देशमुख यांना सुद्धा आघाडीवर यांचं नाव आहे. वर्धा लोकसभेसाठी वर्धेचेच देशमुख हवेत अशी जोरदार मागणी कार्यकर्त्यांनी धरल्यामुळे समीर देशमुख यांना सुद्धा शरद पवार गटाचा लोकसभेसाठी तिकीट मिळू शकतं. शरद पवार गट लढवेल अशी नववी जागा आहे ती भिवंडीची. भिवंडी लोकसभेत न शरद पवार गटाकडून बाळामामा म्हणजेच सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. अलीकडच्या काळामध्ये बाळामामांनी शिंदेच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी देत शरद पवार गटात प्रवेश केला होता. आतापर्यंत त्यांनी केलेलं हे सहावं पक्षांतर आहे. बाळामामा हे कपिल पाटलांचे कट्टर विरोधक मानले जातात. भाजपनं भिवंडी लोकसभेसाठी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे भिवंडीमध्ये बाळामामाच पाटलांना तगडं आव्हान असणार आहे. आणि शरद पवार लढवतील अशी दहावी जागा आहे ती म्हणजे दिंडोरी लोकसभेची. दिंडोरी लोकसभेतनं माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांना शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. हरिश्चंद्र चव्हाण भाजपचे माजी खासदार आहेत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपने डॉक्टर भारती पवार यांना उमेदवारी दिल्याने हरिश्चंद्र चव्हाण हे भाजपवरती नाराज असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीतनं उमेदवारी मिळावी यासाठी शरद पवार यांची भेट घेतली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपने हरिश्चंद्र चव्हाण यांचं तिकीट नाकारत ऐनवेळी भारती पवार यांना उमेदवारी दिली. त्यामुळे यंदा तिथे भारती पवार विरुद्ध हरिश्चंद्र चव्हाण असा सामना पाहायला मिळू शकतो. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार गटाच्या या जागेपैकी लोकसभेला किती जागा निवडून येऊ शकतात? तुमची मतं आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी डीसी मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.